देवळाली कॅम्प हे थंड हवेचे ठिकाण व मिनी दुबई म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्या पाठोपाठ फूड्स व खाद्यपदार्थांच्या बाबतीत देवळालीकर शौकीन मिजाज आहेत. याच अनुषंगाने संचालक अजिंक्य किरण भवर यांनी Red Onion by Florican restaurant and बारची निर्मिती केली आहे. बेलतगव्हाण येथील निसर्गरम्य वातावरणामध्ये वडील किरण भवर व आई नीताताई किरण भवर यांच्या हस्ते Red Onion by Florican restaurant and bar या हॉटेलची फीत कापून सर्व क्षेत्रातील मान्यवर, प्रमुख अतिथी व नातेवाईकांच्या उपस्थितीत उद्घाटन करून सोहळा अतिशय आनंदामध्ये व उत्साहात पार पडला. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशित सदस्य प्रीतम आढाव यांनी सुद्धा रेस्टॉरंटला भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच वार्ड क्रमांक दोनचे माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे, दिनकर पाळदे, राहुल मांडे, निलेश जाधव, वृक्षमित्र चंद्रकांत गोडसे, नागेश देवाडिगा, लियाकत काझी, विजय तिवारी आदींनी आपले मनोगत व्यक्त करून निश्चितच केवळ देवळाली कॅम्प नव्हे तर NASHIK जिल्ह्यातील खवय्यांना एक चांगली व स्वादिष्ट मेजवानी, veg non veg special sea food चविष्ट व नाविन्यपूर्ण उपलब्ध करून देण्याचे आवाहन संचालक अजिंक्य भवर यांनी यावेळी दिली. या रेस्टॉरंटची संपूर्ण जबाबदारी चंद्रकांत गवळी यांना देण्यात आली आहे. पन्नास वर्षाचा असलेला अनुभव आणि खवय्यांची जाण असणारे चंद्रकांत गवळी निश्चितच देवळाली कॅम्प तसेच नाशिककरांना विविध खाद्य संस्कृतीच्या माध्यमातून उत्कृष्ट सेवा देतील अशी अपेक्षा मित्रपरिवार, नातेवाईकांनी यावेळी व्यक्त केली. देवळालीतच नव्हे तर NASHIKमधील शौकीन खवय्यांनी एकदा आवश्यक बेलतगव्हाण येथील Red Onion by Florican restaurant and बारला अवश्य भेट द्यावी व सेवा करण्याची संधी द्यावी अशी आग्रहाची विनंती यावेळी संचालक अजिंक्य भवर यांनी केली.
नमस्कार, मी अजिंक्य भवर, रेड ओनियन रेस्टॉरंटचा मी संचालक आहे आणि आ, देवळाली कॅम्प हे ठिकाण NASHIKमध्ये नव्हे तर भारतात थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे ठिकाण आहे. तर या ठिकाणी आम्ही रेस्टॉरंट चालू केलेलं आहे, व्हेज अँड नॉनव्हेज, खास फूडी लोकांसाठी किंवा ज्यांना अ, खाण्यामध्ये काहीतरी नवीन नवीन पदार्थांची आवड आहे त्या लोकांसाठी आपण एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. Veg, non veg, Chinese, continental अशा वेगवेगळ्या प्रकारचे फूड आपण या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी आमच्या या रेस्टॉरंटला भेट द्यावी, एकदा आमचं फूड टेस्ट करून बघावे, हीच मी आपल्याला विनंती करतो. आपला ॲड्रेस बेलतगव्हाण रोड, मांडेबाग, राहुल मांडेंचे मांडेबाग हे सगळ्यांनाच माहीत आहे देवळाली कॅम्पमध्ये. या ठिकाणी आपलं रेस्टॉरंट हे चालू झालेलं आहे. तर आपण सगळ्यांनी व्हिजिट द्यावी ही मी नम्र विनंती करतो. नॉनव्हेज, चिकन, स्पेशली आपण सी फूड चालू करतोय की जे NASHIKमध्ये खूप कमी ठिकाणी भेटतं आणि चांगल्या प्रतीचं सी फूड आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, देवळाली कॅम्पच्या लॅम्ब रोड या ठिकाणी आणि खूप चांगल्या ठिकाणी आमचे जवळचे खूप मित्र अ, अजिंक्य भवर म्हणून यांनी रेड ओनियन म्हणून एक रेस्टॉरंट हॉटेल सुरू केलं आहे आणि इथं खूप छान जेवण वगैरे सर्व काही फॅमिलीसाठी बसण्यासाठी जागा व्यवस्थित आहे आणि ज्या हिशोबाने यांनी जी क्वालिटी मेंटेन केलेली आता फॅमिलीवाल्यांना पण बसण्यासाठी व्यवस्थित जागा ठेवलेली आहे, खाली पण जागा बनव व्यवस्थित बनवलेली आहे आणि आपण एकदा येऊन ह्या ठिकाणी अ, निश्चित भेट द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण मी एक देवळाली कॅम्पचा व्यापारी म्हणून आमचे खूप जवळचे मित्र असल्यामुळे त्यांना अ, याची खूप आवड होती अ, या क्षेत्रामध्ये, हॉटेलच्या क्षेत्रामध्ये, म्हणून त्यांनी ही आवड म्हणून त्यांची ते फक्त बिझनेस करायचा नाही, त्यांची एक आवड होती, हा छंद होता, म्हणून त्यांनी हे रेस्टॉरंटचं ओपनिंग केलं आहे. आणि आपण एकदा येऊन निश्चित या ठिकाणी भेट द्यावी रेड ओनियन म्हणून लॅम्ब रोडच्या जवळच्या ठिकाणी. मी आपला जराशी विनंती करतो आणि तुम्हाला पाहिजे तशी सेवा या ठिकाणी मिळणार आहे.
आ- आज बेलत गव्हाण अ, रोड देवळाली कॅम्प येथे आमचा पुतण्या अ, संचालक अ, अजिंक्य भवर याने रेड ओनियन नावाचं एक फॅमिली रेस्टॉरंट सुरू केलं आहे. आपल्याला माहितीच आहे देवळाली कॅम्प हे किती खवय्यांसाठी प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तर त्यामुळे मी अ, सर्व देवळाली कॅम्पवासी आणि NASIK ROAD यांना देखील आवाहन करेल की अ, आमच्या येथे रेड ओनियन हॉस हॉटेलला भेट देऊन अ, नक्कीच अ, रेस्टॉरंटचा फॅमिलीसह मनमुराद आनंद घ्यावा.
आलेल्या सर्व मित्रपरिवार, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व राजकीय तसेच नातेवाईक यांचे आभार चंद्रकांत गवळी यांनी मानले.